गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो. प्लॉटचा आज सत्तरावा दिवस आहे आणि पाऊस आमचा पिच्छा सोडत नाही या ठिकाणी. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण मित्रांनो, ज्यावेळेस पण कॅनोपी मॅनेजमेंटचे व्हिडिओ आम्ही छोटेसे ब्लॉग्स वगैरे बनवून टाकतो, सर्वात जास्त मला प्रश्न विचारला जातो की हे तुम्ही टाय कसं करता, याला तुम्ही कशाने बांधता किंवा त्याची काय कॉस्टिंग आहे वगैरे. तर ते सांगण्यासाठी मित्रांनो मी हा छोटासा व्हिडिओ बनवतो आहे. तर पहा, या ठिकाणी माझ्याकडे दोन मशीन आहेत मित्रांनो. ही एक जनरल चायना मशीन येते आणि सातशे आठशेपर्यंत आहे, पण मी ही यूज करत नाही. याच्यामध्ये मेकॅनिझमचे बरेच प्रॉब्लेम आहेत. हे नॉच वडते वेळेस किंवा रोल सोडते वेळेस ही मशीन बरेच प्रॉब्लेम देते. तर मी या या मशीन तीन वर्षापासून वापरतो आहे, तर त्याच्यामध्ये ह्या मशीनचा वापर मी बंद केलेला आहे. त्याऐवजी मित्रांनो मी ही माइल्सची मशीन वापरतो, जी हार्डवेअर क्वालिटी फार सुपिरियर आहे, जिचा कॅचमेंट आणि जिची पिनिंग कॅपॅसिटी फार फार सुंदर आहे आणि विशेषतः हार्डवेअर क्वालिटी चांगली असल्यामुळे बांधते वेळेस आपल्याला मित्रांनो याच्यामध्ये फार स्पीडनं काम करता येतं. तर या मशीनची कॉस्ट अकराशे रुपये ते बाराशे रुपये आहे. याचे ही कुणाकडे भेटते याचे डिटेल्स मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकेन मित्रांनो. त्या व्यतिरिक्त ही अकराशे ते बाराशेची मशीन, त्या व्यतिरिक्त त्याच्यासोबत तुम्हाला अशा प्रकारचे रोल घ्यावे लागतात. हे रोल जवळपास पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस रुपयापर्यंत पडतो आणि एक रोलमध्ये तुम्ही मॅक्सिमम याच्यामध्ये सात ते आठ झाडं बांधू शकता. आणि त्याच्यानंतर ही पिन आहे, ही पिन जवळपास तुम्ही याच्यामध्ये शंभर ते दीडशे दीडशे ते दोनशे झाडं तुमच्या याच्यामध्ये बांधून होतील मित्रांनो. तर अशा प्रकारे याची कॉस्टिंग आहे. आणि प्लांट वाईज म्हणलात मित्रांनो तर जवळपास बावीस काडीला याच्यामध्ये तुम्हाला जनरली दोनशे पन्नास रुपयापर्यंत कॉस्टिंग येते बांधण्याची, ज्याच्यामध्ये मटेरियल कॉस्टिंग पूर्ण आहे. आणि जवळपास लेबरची कॉस्टिंग तुमची दोनशे पन्नास ते तीनशे किंवा जे काही तुमच्या एरियामध्ये असेल तर त्या त्या अनुषंगानं जर आपण याला कॅल्क्युलेट केलं तर ही कॅनोपी मॅनेजमेंट मित्रांनो आपल्याला सात ते आठ रुपयाच्या घरामध्ये जाते. आणि ही बांधायला पाहिजे तुम्ही या कंडिशनला जिथे तुमचे पूर्ण टॉपिंग झालेली आहे अशा ठिकाणी ज्यावेळेस आपण पूर्ण खुडा काढून घेतो त्यावेळेस तुम्ही याला व्यवस्थितरित्या बांधू शकता. एक सबकेनच्या खालच्या पॉईंटला आणि एक आपण टॉपिंगला जर याला बांधलं तर आपल्याला दोन ठिकाणी बांधीमध्ये हे सगळी कॉस्टिंग तुम्हाला पडते मित्रांनो. तर याचा आणखी याच्या या कामगतीचा आणखी डिटेल व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर जेवढं जेवढं माझ्याने शक्य झालं तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्कीच विचारा. Thank you.